तर जय श्रीराम मित्रांनो, भेटलेत पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आता चाललेलं डोंगरीवरती कंटोल्या मिंटोल्या भाजी बिजी बघूयात काय आहे. जाऊया डोंगरीवर लवकरात लवकर. मस्त शेतान आलो तर अख्ख्या शेतान पाणीच पाणी झालता. मग बघता ते याला पायाला काटा टोचला, काटा टोचला. ते चप्पल आम्ही काढून तिकडे काढून ठेवलेल्या. मस्त आलो इरीजवळ, इरीन बघा वरी घाण झाले. मस्त चिखलान चिखलानल्या मस्त चाललेलो. पाण्याने घातलेला कालो गाला तर अख्खा आम्हाला भिजवल बरं. चल पटकन जाऊ ना बरं. ये अख्खे इकडे झालता गवत गवत रस्त्यानला अख्ख्या गवता गवतांल्या जायला लाग आणि पाणी थोडासा पोचला वरच्या भागावर. इथे कोणतरी भात लावलेला, बघूया आता कंटोले बिंटोले कुठे भेटतात. तवऱ्यानंच कड्डूची भाजी भेटली मस्त थोडीशी. आणि इकडे गोडावना बिडावना आहेत. जरा बघता कुठं कंटोले आणका नाही. डबल चाललेलं घरी. कंटोली तर काही जास्त भेटली नाही, कड्डूची भाजी भेटली फक्त थोडीशी. आणि तर भात बीत खाल्लेला चिंबर दक्षिक बाई गेला इरीच्या इकडं कंटोली गाव. इरीन दगड फेकून बघली तर पाणी बघा कसं. दक्षिक बाईला काही कंटोलीचं भेटली नाही. अरे असते असते असते.
जय श्रीराम.